खोडकिडीचे नियंत्रण कसं करावं? आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोटो आलेत, खोडात आळी आहे साहेब, खोड तपासलं. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की ज्यांनी बीज प्रक्रिया केली नव्हती अशा शेतकऱ्यांनी वीस झाडं उपटा शेतातले आणि वीस झाडं उपटून त्याचे पोट फाडा, त्याचे असे दोन भाग करा, त्या खोडाचा उभा काप द्या. त्याच्यात तुम्हाला जर बीज प्रक्रिया केली नसेल, रेजचा फवारा दिला नसेल तर निश्चित वीसपैकी पाच सात झाडात तरी तुम्हाला आळी दिसेल. आता या आळीनं एकदा खोड पोखरलं, थोडंसं जरी एवढं जरी खोड पोखरलं तरीसुद्धा तुमचं अन्नद्रव्याचा पुरवठा वरती होत नाही. त्यामुळं आपण बीज प्रक्रियेला महत्त्व का दिलं का सुरुवातीची आळी कंट्रोल होते. ठीक आहे, आता केली असेल किंवा नसेल तरी तुम्ही आता हे बघा, हे हे सगळे खोडं पोखरलेले, हे सगळे प्रत्येक खोड पोखरलेले, हे ही आळी बघा. तर याच्यासाठी तुम्हाला पहिल्या फवाऱ्यामध्ये रेज किंवा राउडी घ्यायचं आहे. रेज किंवा राउडी हे सर्वोत्तम आळीनाशक, खोड आळीसाठी सुद्धा कंट्रोल काम करते, ते आळीनाशक म्हणूनही काम करते, रस शोषण करणाऱ्या किडीसाठी सुद्धा काम करतं. असं बहुगुणी असल्यामुळं, एकापेक्षा जास्त त्याचे फायदे असल्यामुळं रेज किंवा राउडी मी तुम्हाला तिथं सांगितलं आहे. पंधरा मिली एका पंपाला घ्यायचं आहे. दहा लिटरचे आपण जे काय औषधं सांगतो ते दहा लिटरचा पेट्रोल पंप किंवा पंधरा लिटरच्या साध्या पंपाचा आहे. मोठा पंप असेल तर मग इथं तुम्ही हे प्रमाण त्याप्रमाणे वाढू शकता. जर वाढ कमी असेल तर सोबत रिफ्रेश किंवा टॉपअप आणि एकोणीस एकोणीस घ्या. आणि जर वाढ योग्य असेल तर किंवा जास्त वाढ असेल तर बिलकुल रिफ्रेश, टॉपअप किंवा एकोणीस एकोणीस घ्यायचं नाही. जर कमी असेल तरच घ्यायचं, नाही तर फक्त कीटकनाशक फवारलं तरी चालेल. रेज किंवा राउडी हेच का? याचं कारण की हे आळीलाही कंट्रोल करते, खोडातल्या आळीलाही कंट्रोल करते, पानं खाणारी आळी, उंट आळी तिलाही कंट्रोल करते आणि रस शोषण करणाऱ्या किडीला सुद्धा कंट्रोल करते. फक्त याच्यात रेज घ्यायचं का राउडी घ्यायचं? मग जर आळी कमी प्रमाणात असेल तर रेज घ्या. आणि फवारायला तसंही पहिला फवारा साधारणतः एक महिन्याच्या दरम्यान शेतकरी घेतात, तिथं आळी पण असते, पानावर आळी असते. मग अशी परिस्थिती असेल तर तिथं राउडीच घ्या. मग आळी जास्त असेल तर रेजनं कंट्रोल होणार नाही, थोडंफार असेल तर होईल. तर हा फवारा आपल्याला तिथं त्यासाठी घ्यायचा.